एकजण कधी चप्पल घालत नाही तर एकजण कधी दाढी करत नाही. काय शपथ घेतलेली आहे, काय संघर्षाची कहाणी आहे, काय दुश्मनीची कहाणी आहे, बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, कधी काळचे एकेकाळचे जिवलग मित्र वाल्मिक कराड आणि बबन गीते. परळीच्या राजकारणाचा उदय झाला आणि या राजकारणाच्या उदयाच्या सोबत या दोन मित्रांच्या संघर्ष, मैत्री, दुश्मनी आणि आता एकमेकांचे कट्टर दुश्मन म्हणून समोर येतात. वाल्मिक कराड हे कधीच पायात चप्पल घालताना दिसत नाही, तर बबन गीते यांनी केस न कापण्याची शपथ घेतलेली आहे. का घेतली आहे ही शपथ? वाल्मिक कराड ज्यांच्या पायात चप्पल कधी दिसत नाही, का असं आहे? आणि बबन गीते ज्यांची दाढी वाढतच चालली आहे, केस वाढतच चालले आहे, कधी काळी क्लीन शेव असणारे बबन गीते यांनी दाढी इतकी का वाढवली आहे? चला तर सुरुवात करूयात मंडळी. दोन कट्टर मित्र, दोन आत्ताचे कट्टर दुश्मन आणि दोघेही खुनाच्या आरोपात, दोन सरपंचांच्या खुनाच्या आरोपात सध्या फरार आहेत, एक जण मध्ये आहे. मरळवाडीचे सरपंच बापूसाहेब आंधळे यांच्या खून प्रकरणी बबन गीते हे फरार आहेत, तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणी वाल्मिक कराड यांनी सरेंडर केलं, त्यांच्यावरती मोक्का लागलेला आहे. तर या दोन्ही हत्या प्रकरणात हे आरोपी आहेत. तर मंडळी, हे दोघेही मंडळी हे दोघेही जण मुंडे फॅमिलीसाठी एकनिष्ठ आहेत. आता जोपर्यंत पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे हे एकत्र होते, गोपीनाथ मुंडे हे केंद्रात मंत्री होते, राज्यात मोठे नेते होते, त्याचबरोबर पंकजा मुंडे यांचा राजकीय उदय होत होता आणि त्याचबरोबर धनंजय मुंडे यांचा देखील राजकीय उदय होत होता. तर धनंजय मुंडे यांचे अतिशय विश्वासू असे वाल्मिक कराड, तर गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू आणि यांच्या जवळचे बबन गीते. बबन गीते यांच्यावरती मोठी जबाबदारी गोपीनाथ मुंडे यांनी दिली. गोपीनाथ मुंडे यांनी बबन गीते यांच्यावरती महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या. त्या जबाबदाऱ्या पार पाडत बबन गीते यांनी एक वेगळं वजन, एक वेगळं अस्तित्व परळीमध्ये आपलं निर्माण केलं. त्याचबरोबरीने ज्या वेळेस धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला त्यावेळेस मात्र बबन गीते हे धनंजय मुंडे यांच्यासोबत न जाता ते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले. पुढे धनंजय मुंडे यांनी वेगळं बस्तान बसवायला सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्यावरती कार्यभार तसेच आपलं राजकीय अस्तित्व हे पुढे आणण्यासाठी त्यांना उभं केलं आणि त्यात मुंडे बंधू भगिनींचा संघर्ष आपण पाहिला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकमेकांच्या विरोधात लढले. पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, पण त्याआधी देखील धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात विरोध मात्र कायम होता. पंकजा मुंडे यांच्या परळीतील विधानसभेच्या विजयामध्ये बबन गीते यांचा मोठा रोल असल्याचं सांगितलं जातं. दोन हजार चौदाची जी निवडणूक झाली विधानसभेची, त्यामध्ये बबन गीते हे पंकजा मुंडे यांच्या विजयाचे शिल शिल्पकार होते. विरोधात जरी धनंजय मुंडे असले तरी त्यांनी ती निवडणूक लढवली नव्हती, परंतु दोन हजार एकोणावीसला हे दोघेही बंधू भगिनी एकमेकांच्या समोरासमोर आले आणि समोरासमोर आल्यानंतर बबन गीते यांनी पंकजा मुंडे यांचं काम केलं, तर वाल्मिक कराड जे धनंजय मुंडे यांच्यासोबत एकनिष्ठ होते त्यांनी धनंजय मुंडे यांच्यासाठी काम पाहिलं. मंडळी, धनंजय मुंडे यांना बबन गीते हे कायम आपल्यासोबत असावे असं वाटायचं आणि त्याच दरम्यान बबन गीतेंना धनंजय मुंडेंनी आपल्याकडे घेतलं. आपल्याकडे घेतलं असता परळी नगर पंचायत आणि परळी नगर पंचायतीची निवडणूक ही पार पडली. ही निवडणूक पार पडली असता बबन गीते यांच्या पत्नीला सभापती बनवण्यात आलं. आता त्या ज्या वेळेस सभापती बनल्या आणि पुढे बबन गीते यांच्या पत्नीच्या सभापती पदावरती अविश्वास ठराव हा देण्यात आला आणि या अविश्वास ठरावातून त्यांना त्या सभापती पदावरून पायउतार व्हावं लागला. आणि याच ठिकाणाहून किंवा याच घटनेपासून बबन गीते आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं, संघर्ष उभा राहिला. बबन गीते उघडपणे धनंजय मुंडे यांच्या विरोधात गेले. तर हे सगळं सभापती पद घालवण्यासाठी सगळ्यात मोठा जबाबदार जर कोण असेल तर तो वाल्मिक कराड आहे असा समज बबन गीते यांनी करून घेतला. आणि तेव्हापासून बबन गीते आणि वाल्मिक कराड हे एकमेकांच्या विरोधात गेले. दोन हजार चोवीस उजाडलं. बबन गीते हे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात गेले. मोठं शक्ती प्रदर्शन करत त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मोठी जबाबदारी त्यांनी पार पाडली. त्या जबाबदारीचं फलस्वरूप बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. त्यामध्ये सिंहाचा वाटा यावेळेस बबन गीते यांनी घेतला. तर आपल्या बहिणीचा पराभव झाल्याचा राग मनात ठेवून धनंजय मुंडे हे कामाला लागले. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबन गीते आणि धनंजय मुंडे असा सामना होणार हे समीकरण त्यावेळेस निश्चित झालं. आता या समीकरणात बबन गीते धनंजय मुंडेंच्या विरोधात विधानसभा लढवतील असं ज्यावेळेस समोर आलं त्यावेळेस त्यांचा मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या खून प्रकरणात नाव समोर आलं आणि तेव्हापासून ते निवडणुकीतून मागे पडले. आता जाणून घेऊयात वाल्मिक कराड यांच्याबद्दल. वाल्मिक कराड गोपीनाथ मुंडे यांच्या घरात घरगडी म्हणून कामाला सुरुवात केलेले वाल्मिक कराड हे पुढे धनंजय मुंडे यांच्या इतके जवळ गेले की त्यांची संपत्तीचे विवरण हे समोर आलेले आहेत गेल्या काही दिवसात. तर कित्येकशे कोटींची संपत्ती ह्या वाल्मिक कराडांकडे असल्याच्या बातम्या आल्या. वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडे यांच्या जवळ गेले. गोपीनाथ मुंडे यांचं काम ते करायला लागले. त्यानंतरचा जो संघर्ष मुंडे फॅमिलीमध्ये झाला तो आपण पाहिलेला. या संघर्षाच्या दरम्यान त्यांनी मात्र धनंजय मुंडे यांची साथ कधी सोडली नाही. धनंजय मुंडे यांच्या सोबत ते कायम राहिले. धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात जाऊन निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकीत वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे पाठीराखे झाले आणि त्यानंतर बबन गीतेंच्या पत्नींचं जे सभापतीपद गेलं त्याला बबन गीते यांनी वाल्मिक कराड यांना जबाबदार धरला. तर अशा पद्धतीनं या संपूर्ण संघर्षाला सुरुवात झाली. तर हा वाद जो झाला तो बबन गीते यांच्या पत्नीचं जे सभापतीपद गेलं. या सभापती पदामुळे हा वाद झाल्याचं समोर येतं आणि तेव्हापासून बबन गीते यांनी वाल्मिक कराडला संपवल्याशिवाय दाढी काढणार नाही, केस काढणार नाही अशी शपथ घेतल्याचं सांगितलं जातं. तर त्या उलट वाल्मिक कराड ज्यांच्या पायात कधीच चप्पल दिसत नाही त्या वाल्मिक कराड यांनी देखील बबन गीतेंना संपवल्याशिवाय चप्पल घालणार नाही. आता याच प्रश्नाचं उत्तर वाल्मिक कराड यांना पत्रकारांनी, बीडमधील स्थानिक पत्रकारांनी विचारलं असता ते असं सांगतात की आपण तिरुपती बालाजी या ठिकाणी तिरुमला तिरुपतीला गेलो असता आपल्या मुलाचा स्पर्धा परीक्षांमध्ये काही मार्काने नंबर हुकल्याची बातमी कळाली आणि तेव्हापासून जोपर्यंत त्याचा नंबर लागत नाही तोपर्यंत आपण चप्पल त्याच ठिकाणी सोडून आलेलो आहोत असं त्यांनी सांगितलं. या अफवांशी काही संबंध नसल्याचं वाल्मिक कराड सांगतात, परंतु चर्चा मात्र बीड जिल्ह्यात अशी होत असते की वाल्मिक कराड यांनी बबन गीतेंना संपवण्याची शपथ घेतली आणि तोपर्यंत चप्पल घालणार नाही असं सांगितलं जातं. तर बबन गीते यांनी वाल्मिक कराड यांना संपवण्याची शपथ घेतली असल्याचं सांगितलं जातं आणि तोपर्यंत आपण दाढी आणि केस काढणार नाही असं सांगितलं जातं. आता ही दुश्मनी आणि हे वैर एका टोकाला पोहोचलेलं आहे. वाल्मिक कराड, बबन गीते हे एकमेकांच्या विरोधात आहेत. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्यासोबत आहेत, तर बबन गीते खासदार बजरंग सोनवणे यांचे राईट हँड झालेले होते. परंतु मरळवाडीचे सरपंच आणि त्यांच्या हत्येच्या प्रकरणात, बापूसाहेब आंधळे यांच्या हत्येच्या प्रकरणात ते फरार असल्याचं समजतं. त्याचबरोबर मस्साजोगचे सरपंच संतोष आ देशमुख यांच्या खून प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप आहेत, त्यांच्यावरती मोका हा सध्या लागलेला आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची ही संघर्षमय कहाणी आणि या संघर्ष कहाणीत बबन गीते आणि वाल्मिक कराड हे एकमेकांच्या विरोधात, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्याकडे काही वेगळी माहिती असेल तर ती कमेंटमध्ये तुम्ही अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. चप्पल घालत नाही तर एक जण दाढी करत नाही. संघर्षाची, दुश्मनीची ही पूर्ण कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. या फोटोंचे सौजन्य बोल भिडू यांचे. धन्यवाद.